आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी परिधान केलेले निलेश शिवतरे हनुमान आखाडा विजयी.
कुस्ती करा संग्रिया.
79 किलो संदीप गायकवाड मामासाहेब मोळ कुस्ती संकुलन लाल पट्टी, ओम साकोरे मामासाहेब मोळ कुस्ती संकुलन निळी पट्टी.
बरोबर आहे. मनगटदार, मनगट.
चला पैलवान.
हात फिरायचा.
79 किलो माती विभाग संदीप गायकवाड मामासाहेब मोळ कुस्ती संकुलन लाल पट्टी पहिला पुकार. ओम साकोरे मामासाहेब मोळ कुस्ती संकुलन निळी पट्टी पहिला पुकार.
मागे ये.
ती कुस्ती लावण्यासाठी दत्ताभाऊ बालवडकर, मारुती जांभळे, वस्ताद सुभाषजी पोकळे, समीर भाऊ कोळेकर, संजय भाऊ खांडेकर, बापू शेठ धुमाळ, आदरणीय बुवाजी लिमान सर, वस्ताद संभाजी आंग्रे आणि डॉक्टर सुधांशु ताकोले आणि पवन बेंद्रे सर आपण पुढची कुस्ती लावण्यासाठी माती आखाड्यावरती चला.
खाली वर, खाली वर. चालव सांगऱ्या. हात चालू कुस्ती करतो थोडस.
दत्ताभाऊ बालवडकर, वस्ताद मारुती जांभळे, वस्ताद सुभाषजी पोकळे, उपाध्यक्ष पुणे राष्ट्रीय तालीम संघ, पुणे जिल्हा केसरी पला समीरजी कोळेकर, पला संजयजी खांडेकर, पला बाप्पू धुमाळ, आदरणीय बुवाजी लिमान सर, चंद्रकांत रायकर आपण एक कुस्ती लावण्यासाठी चलायचंय.
बरोबर आहे.
डॉक्टर सुधांशु ताकवले, वस्ताद संभाजी आंग्रे.
Open, open, open.
त्याचप्रमाणे त्यांच्या समवेत मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचे विद्यमान अध्यक्ष पैलवान गोविंद तात्या आंग्रे, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष पांडुभाऊजी मराठे आपण एक कुस्ती लावण्यासाठी, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष.